नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, स्थानिक डी.एड बेरोजगारांना कंत्राटी पद्धतीने शिक्षण सेवक म्हणून समायोजन शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या बेरोजगार D.Ed B.Ed धारकांपर्यंत पोहोचवायला मदत करा. तर मित्रांनो, राज्यांमध्ये स्थानिक डी.एड बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी शिक्षण सेवक म्हणून समायोजन करण्याबाबत राज्य शासनाकडून महत्त्वपूर्ण निर्णय घेतला गेला आहे. या संदर्भात सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घ्या. राज्यात कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा बंद करून नजीकच्या शाळेमध्ये समायोजन करण्याचा प्रस्ताव राज्य शासनाकडून घेण्यात आला होता. सदर निर्णयास नागरिक कर्मचाऱ्यांकडून विरोध दर्शविण्यात आल्याच्या नंतर आता राज्य शासनाकडून स्थानिक डी.एड बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी पद्धतीने शिक्षण सेवक म्हणून समायोजन करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. नुकतेच शिक्षक भरती प्रक्रिया पूर्ण झाली आहे, तरी देखील राज्यात शिक्षकांची बरेच रिक्त पदे आहेत. तसेच ज्या शाळेंमध्ये 15पेक्षा कमी विद्यार्थी संख्या असेल अशा शाळा बंद करण्याचा निर्णय मागे घेतल्याच्या नंतर रिक्त पदांचा आकडा वाढला आहे. तसेच डी.एड पात्रताधारक बेरोजगार संघर्ष समितीच्या वतीने विविध मागणींकरता राज्यांमध्ये जिल्हानिहाय आंदोलन करण्यात आले आहे. यामुळे राज्यात रिक्त असणाऱ्या जागी, विशेषतः ज्या ठिकाणी कमी पट आहे अशा शाळेंवर कंत्राटी पद्धतीने स्थानिक डी.एड पात्रताधारक उमेदवारांची शिक्षण सेवक पदावर समायोजन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यांना दरमहा मिळेल इतके मानधन. पहा मित्रांनो, किती मानधन मिळणार आहे. सदर कंत्राटी शिक्षण सेवक या पदावर नियुक्त होणाऱ्यांना दरमहा 15,000 रुपये मानधन अदा करण्याचा निर्णय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याकडून घेण्यात आलेला आहे. आणि या निर्णयामुळे राज्यातील स्थानिक डी.एड बेरोजगारांना नोकरीची उत्तम संधी उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.